श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये आपले वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने मनःपूर्वक स्वागत. आजच्या या भागात आपण हिंदू वर्षातील ज्येष्ठ या तिसऱ्या महिन्यातील वटपौर्णिमा या सणाने समस्त स्त्री वर्गासाठी आपले वैवाहिक जीवन सुखद समृद्ध करण्यासाठी कोणता मोठा विचार दिला आहे ते पाहूया. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. पुराणकाळी या दिवशी पतिव्रता सावित्रीने आपल्या पतीचे प्राण साक्षात यमाकडून परत मिळवल्याची घटना वटवृक्षाखाली घडली, म्हणून या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची प्रथा आहे. पण कालोघात हे शक्य नसल्याने वटवृक्षाचे डहाळे किंवा त्याच्या फोटोची पूजा केली जाते व पतिव्रता सावित्रीची कथा वाचली जाते. तिच्या कथेचे स्मरण केल्याशिवाय ही पूजा अर्थपूर्ण होत नाही. काय आहे ही कथा? भद्र देशाचा राजा अश्वपती याची एकुलती एक रूप आणि गुणसंपन्न मुलगी सावित्री. हिला राजाने त्यावेळच्या प्रथेनुसार तिच्या आवडीचा वर शोधण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या शीलवान बलवान राजकुमाराला वरले, परंतु त्याचे पिता अंध आणि राजभ्रष्ट होते. त्यामुळे ते आपल्या कुटुंबासह अरण्यात राहत होते. परंतु सावित्रीने सत्यवानाला त्याचे गुण पाहून आपला जीवन साथीदार म्हणून वरले आणि त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. नारद मुनींना हे कळताच त्यांनी सावित्रीला सत्यवान अल्पायुषी असून त्याच्या एक वर्षानंतरच्या मृत्यू दिवसाबद्दलची भविष्यवाणी सांगितली. त्याच्याशी विवाह करू नकोस असा सल्ला दिला. तिच्या वडिलांनीही तिला खूप समजावले, परंतु सावित्रीने आर्यकन्या फक्त एकदाच एका पुरुषाला वरते, आता दुसऱ्या पुरुषाचा विचार माझ्याकडून पुन्हा होणे शक्य नाही असे निश्चयपूर्वक सांगितले आणि तिने सत्यवानाशी विवाह केला. विवाहानंतर राजगृहात वाढलेली सावित्री पतीबरोबर अरण्यात आनंदाने राहू लागली. सावित्रीला आपल्या पतीचा मृत्युदिन माहीत होता. त्या दिवशी ती पतीबरोबर लाकडे तोडण्यास गेली.
सत्यवानाने एक मोठा वटवृक्ष पाहून त्याची लाकडे तोडण्यास सुरुवात केली, परंतु थोड्याच वेळात ग्लानी येऊन तो खाली पडला. सावित्रीला आता काहीतरी अघटित घडणार याची कल्पना आली. सावित्रीने पतीचे डोके मांडीवर घेतले आणि ती येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी सज्ज झाली. थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी यम तेथे आला. सावित्रीने त्याला नमस्कार केला, विनंती केली, परंतु ठरल्याप्रमाणे यम सत्यवानाचे प्राण घेऊन निघाला. सावित्रीही त्याच्याबरोबर जाऊ लागली. यमाने तिला न येण्याविषयी सांगितले, परंतु तिने यमाला पतीबरोबर सुखात आणि दुःखातही, अगदी मृत्यूचे संकट असेल तरीही पत्नीने त्याच्यासोबत असणे हे पत्नीचे कर्तव्य आहे आणि त्यामुळे या मृत्यूच्या वाटेवर माझ्या पतीबरोबर येण्यात मला काही अडचण वाटत नाही, तरी कृपया मलाही आपल्याबरोबर येऊ द्या अशी विनंती केली. यम तिच्या पतिनिष्ठेवर प्रसन्न झाला आणि तिला पतीचे प्राण सोडून कोणत्याही तीन गोष्टी मागण्यास सांगितले. पहिल्या दोन वरदानाने सावित्रीने आपल्या अंध सासऱ्याची दृष्टी आणि गेलेले राज्य पुन्हा मिळवले. तिसऱ्या वरदानाने मला स्वतःला पुत्रप्राप्ती होऊ दे असे मागितले. यमानं तीही गोष्ट मान्य केली आणि यम पुढे चालू लागला. तरीही सावित्री त्याच्यामागे येत असल्याचे पाहून यमाने तिला विचारले. तेव्हा सावित्रीने उत्तर दिले, पतीशिवाय मला पुत्रप्राप्ती कशी होणार? त्यामुळे मला आपल्यासोबत येणे भाग आहे. असा तिच्या या प्रश्नावर आणि बुद्धिचातुर्यावर यम प्रसन्न झाला आणि तिच्या पतीचे प्राण परत देणे त्याला भाग पडले. या कथेवरून समस्त स्त्रीवर्गासाठी बोध घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आर्थिक स्थितीपेक्षा पतीच्या गुणांना महत्त्व देणे, आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करणे, पतिनिष्ठा, धैर्य, चातुर्य या गुणांच्या बळावर प्रसंगी मृत्यूवरही मात करता येते, आपल्या दुर्भाग्याचे सौभाग्यात रूपांतर करता येते, हे सावित्रीने दाखवून दिले.
तिच्या पतिनिष्ठेने ती अजरामर झाली. सावित्रीने ज्या गुणांच्या बळावर सौभाग्य प्राप्त केले त्या गुणांचा अंगीकार करण्याचा दृढ संकल्प वटवृक्ष पूजनाबरोबर पूजन करणाऱ्या स्त्रीने केल्यास हे पूजन अर्थपूर्ण होईल आणि संसाराची वाट सुखद होण्यास मदत होईल. वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपणास सौभाग्य, सौख्य, समृद्धी लाभो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया पुढील भाग आषाढ महिन्याच्या निमित्ताने. धन्यवाद.